कोणी निष्पन्न केलं आहे का विश्वास तुमचा?
पोलिसांनी.
मराठा आरक्षणासाठी यापूर्वी सुद्धा अनेकांनी आत्महत्या केल्या. आता ह्या चिठ्ठ्या सापडणं, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आज मी निष्कर्षापर्यंत जाणार नाही, पण सगळंच वातावरण संशयाचं आहे सध्या, त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा हा खरा प्रश्न आहे.
सर, आज मुंबई मेट्रोचं उद्घाटन होणार आहे, मात्र तुम्हाला निमंत्रण नसणार, तुम्ही तुम्ही जात नाही, तुम्ही अमरावती दौऱ्यावर, काय सांगाल?
मुळात असं आहे की आजचा दौरा माझा, आदरणीय उद्धवजींनी तुम्हाला कल्पना आहे की नाही, उभ्या महाराष्ट्रामध्ये आज राज्यव्यापी आंदोलन आहे शिवसेनेचं. आणि गेले दोन तीन दिवस मी, कारण माझ्याकडे पश्चिम विदर्भाची जबाबदारी आहे, मी बुलढाण्याला गेलो, बुलढाण्यातून अकोल्यात आलो, अकोल्यातून आज अमरावतीत आलो. प्रत्येक ठिकाणी विधानसभा निहाय बैठका घेतल्या, खास करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचं आंदोलन व्यवस्थित व्हायला हवं आणि त्यालाच अनुसरून मग जिल्हा परिषदांच्या आणि या नगर परिषदांच्या नगरपंचायत निवडणुका घोषित झाले व्हायच्या आहेत, पण त्यांची आरक्षणं घोषित झाली तर तो सगळा विषय येतोच संदर्भातनं. पण मूळ विषय आज आहे शेतकऱ्यांना न्याय देणं आणि त्याला धरून अमरावतीत सुद्धा आज अनेक तालुक्यांमध्ये धरणं आंदोलन होणार आहे. काही ठिकाणी मला जाणं शक्य तिथे मी जाऊन येणार आहे.
सर, आज पंतप्रधान मुंबईमध्ये आहे, मात्र काल पाहिलं तेहतीस हजार कोटीचं काल सरकारनं पॅकेज जाहीर केलं, त्या पार्श्वभूमीवर केलं असेल?
सरकारचं पॅकेज, तुम्ही नुसतं पॅकेज का सांगता हो? पॅकेजमधल्या अटी सकट सांगा ना, काय अटी आहेत तुम्ही सांगा, अटी काय आहेत मला सांगा ना. साडेसत्तेचाळीस हजार कोणाला देणार तुम्ही? तुम्ही हेक्टरी देणार का? कुणाला देणार आहात? ह्या म्हणजे मुळात त्या फसव्या जशा लाडक्या बहिणी गेल्या आता फसून अर्ध्या, तसं हे फसवण्याचे प्रकार आहेत. मूळ मुद्दा काय आहे, सरसकट त्या सर्व शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यावं, मदत करावी, ही आपली मागणी आहे सरकारकडनं. हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, कर्जमाफी करा. त्याच्यावर एक शब्द बोललेत का ते? नाही ना. मग मूळ मुद्दा तो आहे की नाही? कर्जमाफी करा, कर्जमुक्त करा शेतकऱ्याला. जसं आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवराज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय दोन लाखापर्यंत कर्ज मुक्त, कुठल्याही अटी शर्ती विना केलं होतं ना, ते करा ना, ते करा. हे ह्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात जनतेला अजून कळत नाही आहेत का मला कळत नाही आहे.
सर, आज
सगळ्या देशाला फसवण्याचं काम सुरू आहे. खोटं बोलणं तर जन्मापासून, जय श्रीराम आज मैं वापस झूठ बोलने वाला हूं, माफ करना भगवान, असं रोज सकाळी त्यांना बिचारे त्या प्रभू रामचंद्राच्या पाया पडून दिवसभर खोटं बोलतात. लाज नाही वाटत का रे? जनाची नाही मानाची सुद्धा.
सर, आज सुप्रीम कोर्टामध्ये आज महत्त्वाची सुनावणी आहे.
हा,
विश्वास आहे की आज आज किंवा उद्याला निकाल लागू तुम्हाला काय वाटतं सर?
खरं तर निकाल त्यांनी लावला वाटोळं करून, का इतके दिवस लागतो? मुळात लक्षात घ्या, तुम्ही का सगळ्या माध्यमांमधून आणि माध्यमांमधून ऐकणाऱ्या जनतेला सुद्धा इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, justice delayed is justice denied. न्यायाला विलंब हा न्याया न्याय न देणं असा त्याचा अर्थ आहे. खरं तर संविधानाची तरतूद काय आहे बरं? माननीय राजीव गांधी, स्वर्गीय राजीव गांधी पंतप्रधान असताना पक्षांतरबंदी कायदा आणला, अँटी डिफेक्शन लॉ. काय म्हणतो पक्षांतरबंदी कायदा? की कुठल्याही आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींनी या पक्षातून त्या पक्षात, ते आयराम गैरामचं प्रकरण सुरू होतं, रोज धंदा आहे, ही भारतीय जनता पार्टीचं दुकान आहे, ते त्यांनी दुकानच काढलं आयराम गैरामचं. ते होऊ नये म्हणून त्यांनी एक नवीन क्लॉज घातला की किमान दोन तृतीयांश जर पक्षांतर झालं एकूण सदस्यांच्या, ज्या पक्षातनं दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर तो त्याचा खासदारकी आमदारकी रद्द होणार. मग दोन तृतीयांश असेल तर तर त्याला गट म्हणून नाही बसता येणार, त्याला दोन तृतीयांशाला जिवंत राहता येईल, तो कुठल्या तरी पक्षामध्ये त्यांनी समाविष्ट व्हायला पाहिजे, मर्ज व्हायला पाहिजे. दोन्ही गोष्टी घोटी काढल्या का हो? नाही ना. मग या सगळ्या गोष्टी पक्षांतराचा पहिला प्रश्न येतो. जेव्हा ज्यांनी पक्षांतर केलं, सुरत, गुवाहाटी, गोवा, त्यांचं सदस्यत्व पहिल्यांदा रद्द व्हायला हवं होतं, ते कालबद्ध व्हायला हवं. अडीच वर्षाचं आहे साधारणपणे, ते गेल्यानंतर अडीच वर्षाचा सरकार राहिलो, अडीच वर्षाच्या कालामध्ये तुम्ही निर्णय देत नाही, मग त्या संविधानाची धज्जी आम्ही उडवतो का तुम्ही उडवता? न्यायव्यवस्था ना तुम्ही, न्यायालय तुम्ही, ते चंद्रचूडांनी तर आगच लावून टाकली. किती वेळा तीच तीच कविता बोलू मी? न्याय दिला नाही त्यांनी, सगळे पळतायत एक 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 अंगावर राहतं. तुम्ही संविधानाची धज्जी उडवता रे. त्या संविधानामध्ये तरतूद आहे ना पक्षांतर बंदी कायदा, का त्यांचे सदस्यत्व रद्द झालं नाही हा पहिला प्रश्न. तो नाही झालंच. आता तुम्ही अकॅडमिक जरी उद्या म्हणालात ते गैर होतं, ते रद्द, अहो त्या चंद्रचूडांनी त्या राज्यपाल कोश्यारींवर भयानक ताशेरे सोडले, त्यांनी घेतलेलं प्रत्येक पाऊल असंविधानिक असं म्हणाले, आणि मग सरकार कसं संविधानिक? ते नाही उत्तर. जर माणूस असंविधानिक वागतोय त्याची शपथ संविधानिक कशी काय? म्हणून हे सगळं बाजूला सारलं. त्याच्यात दुसरं ते निवडणूक आयुक्त the great गुलाम, ते आणखीन बादशाह, त्यांनी तर ते आम्हाला सगळं विचारल्यानंतर म्हणजे तुमचं सदस्यत्व किती, आम्ही सगळं पाठवून दिलं. मग म्हणाले तुमची क्रियाशील सदस्यत्वाची ॲफि नावं द्या, दिली नाही म्हणे ॲफिडेव्हिट द्या. मग म्हणे आम्ही जो प्रोफॉर्मा देऊ त्या पद्धतीनं द्या. प्रत्येक गोष्ट आम्ही प-, पूर्ण केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आमचा आकडा हा त्यांच्यापेक्षा प्रचंड मोठा होता, तरी तुम्ही आमच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह देता? कोणी दिलं तुम्हाला अधिकार?
देशामध्ये इतक्या वेळा पक्ष फुटले, कुठल्या पक्षाचं नाव दिलं गेलं रे? का चिन्ह दिलं गेलं? काँग्रेस पक्षाचं तर असंख्य उदाहरण आहेत. मग त्यांचं दिलं का? इंदिरा काँग्रेस आली, मस्का काँग्रेस आली, टस्का काँग्रेस आली, नाही ना. चिन्ह गोठवलं गेलं, नाव पण दिलं गेलं नाही. तुम्हाला ही सगळी उदाहरणं असताना ते राबिया केसमध्ये असंच घडलं होतं ना पक्षांतरमध्ये. तेव्हाचे न्यायाधीश होते, त्यांनी ते आणून पुन्हा सरकार बसवलं. कल्पना आहे तुम्हाला? अशा पक्षांतर केलेल्या लोकांना काढून टाकलं आणि पुन्हा सरकार बसवलं होतं. चंदीगडचं उदाहरण तुमच्या अख्ख्या देशासमोर विसरता का? ते निवडणूक अधिकारी हाताने त्यांच्या मतपत्रिका खोडत होते. मग तुम्ही जेव्हा नसता तेव्हा निवडणूक अधिकारी तिथे बसलेला अधिकारी काय करतो? बटणं दाबतो की नाही दाबत? कोण बघतंय? सगळी दादागिरी चालली आहे, हुकुमशाही चाललेली आहे. आणि बाहेर कुठे हुकुमशाही बाहेर बोलतात, अरे काय बाहेर बोलतात? डिजिटल झालं, जग आलं कुठे, छोटं झालं आता. इथं टाचणी पडली तर जगात आवाज येतो आता, कळलं का? आणि म्हणून तुम्ही हे संबंध लोकशाहीचं मारक काम करताय. निदान आता तरी सर्वोच्च न्यायालयानं आमची तुमच्याकडे जी प्रलंबित आमचा जो खटला तुमच्यासमोर पडलेला आहे त्याला न्याय द्यावा ही अपेक्षा आहे.
का ते पुन्हा एकदा
न्याय दार उघड बाई दार उघड असं म्हणालो काल मी, आज पुन्हा तेच म्हणतो. नाव सूर्यकांत आहे, सूर्याचा प्रकाश जरा तरी पडू द्या, दाखवा की आहे आजही आशेचा झरोका तुमच्या खिडकीतून येईल बरं, असं तरी दाखवा. आणि तो आम्हाला फेवर नको, संविधानातील तरतुदीनुसार हवाय, नियमानुसार हवाय, कायद्यानुसार हवाय. हक्क आहे आमचा, तो न्याय हक्क मिळावा आम्हाला, ही अपेक्षा आहे. निदान आता तरी ते जस्टिस डिनायड डिनायड जे होतंय ते होऊ नये असं मला अपेक्षा आहे.
आणि तुमच्या पुन्हा एकदा तुमचं चिन्ह धनुष्यबाण येईल.
हा,
शेवटला प्रश्न, तुमचा धनुष्यबाण तुमच्याजवळ परत येईल?
मला आला तर आनंद आहे ना. प्रश्न असा आहे, त्यांनी न्याय दिला पाहिजे की नाही? अहो चिन्ह गोठवलं तरी चालेल आम्हाला. खरं तर चिन्ह तेव्हाच गोठवायला पाहिजे होतं जर तुम्हाला द्यायचं होतं तर, पण नाव आणि चिन्ह दोन्ही कसं देऊ शकता? नाव तर देऊ शकत नाही ना तुम्ही. माझ्या बापाचं नाव तुम्ही दुसऱ्याला देणार का? नाव कसं देऊ शकता? हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून चिन्ह आणि नाव दोन्ही मिळाली पाहिजेत खरं तर न्यायानं. देताच कामाने ते आमची आहेत, आमची. त्यांना काय करायचं, त्यांनी गेलेत ना घर सोडून, त्यांना जे काय करायचं ते करू दे ना त्यांना. लोकशाहीमध्ये त्यांना जायचं मुंबई मुंबई, पण पक्षांतर सदस्यत्व रद्द व्हायला पाहिजे. मुख्यमंत्री होतात, कारभार करतात, लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्राच्या संबंध इतिहासाला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे, लक्षात ठेवा. काळीमा फासणारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची मिनटा मिनटाला धजी उडवतात ते लोक, मानतच नाही तो. ज्यांना तिरंगा मान्य नव्हता त्यावर तुम्ही आणखीन काय बोलणार? खायचे दात सुरुवातीलाच बोललो मी, आणि दाखवायचे दात, फरक आहे.